नमस्कार प्रेक्षकांनो, लक्ष्मी निवास मालिकेत जयंतच्या असामान्य वर्तनामुळे जानवी चिंतेत आहे. त्याच्या या वागण्याबद्दल ती आपल्या आईला सांगेल का, ती की ती आपल्या आईशी हे सर्व शेअर करेल का, हे पाहणं खूपच रंजक ठरणार आहे. जर जानवी जयंतच्या विचित्र वागण्याबद्दल तिच्या आईला सांगते तर काय घडू शकतं याचा आपण अंदाज बांधू शकतो. जर जान्हवीने तिच्या आईला सांगितलं तर त्या जान्हवीच्या आईचे प्रतिक्रिया काय असे असेल तर चला मग बघूया. त्या अगोदर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर जानवी हे प्रकरण आईकडे जर जानवी हे प्रकरण आईकडे उघड करते तर तिचे घरचे जयंतशी चर्चा करायचा प्रयत्न करू शकतात, पण याचे रूपांतर वादात होऊ शकतं. जयंतच्या वागण्यामागे काही मोठं रहस्य लपलेलं असेल आणि जानवी जर त्याच्या विरोधात जाईल तर त्याचे खरे इरादे बाहेर येऊ शकतात. जर जानवी हे सगळं घरच्यांसमोर आणते तर जयंत अधिक आक्रमक होऊ शकतो आणि ती संकटात सापडू शकते. जर परिस्थिती जर अत्यंत गंभीर झाली तर जानवी घर सोडण्याचा विचार करू शकते किंवा घर सोडण्याचा विचार करू शकते किंवा कोणीतरी तिची मदत करू शकतं. जान्हवीने तिच्या आईला सगळं सांगितले हे कळताच जयंतच्या वागण्यात अधिक अतिरेकी बदल घडू शकतो. जयंतला कळताच की जानवी त्याच्या मागे चौकशी करत आहे तर तो अजूनच असं असहाय्य वागू शकेल. कदाचित तो जान्हवीला किंवा तिच्यावर मनोवैज्ञानिक दबाव टाकेल. कदाचित सिद्धू किंवा दुसरा कोणीतरी जान्हवीच्या मदतीला येईल आणि जयंतच्या विरोधात पुरावे गोळा करण्यासाठी दुसरा व्यक्ती तिला मदत करू शकतो असा आपण अंदाज बांधू शकतो. आणि जर आई आई व इतर घरचे तिच्या मदतीला आले नाही तर जानवी स्वतःसाठी निर्णय घेऊन जयंतला सोडण्याचा विचार करू शकते. यातून एक नवीन संघर्ष सुरू होईल. सिरियल कस कसे वळण घेईल हे पुढील भागामध्ये आपल्याला समजेलच, स्पष्ट होईलच. पण आपण एक असा अंदाज बांधू शकतो की जान्हवीच्या आईला हे सत्य समजल्यावर तिला आठवेल की जयंतशी लग्न करण्याआधीच तिला काही संशय आला होता. कदाचित जयंतचे आधीच कुणाशी तरी लग्न गुप्त लग्न झाले होते किंवा त्याच्या भूतकाळात मोठे रहस्य आहे. जान्हवीला अचानक कळेल की ती एका मोठ्या कटाचा भाग आहे. जयंतला समजताच तो जान्हवीच्या आईला गप्प बसण्यासाठी ब्लॅकमेलिंग करू शकतो. कदाचित त्याच्याकडे जान्हवीच्या घरच्यांविषयी काही पुरावे असतील, त्याचा वापर करून तो जान्हवीला वशसुद्धा करू शकतो. जान्हवीच्या जीवनात कोणीतरी नवीन व्यक्ती येईल जो तिला जयंतच्या चक्रव्यूहातून बाहेर काढण्यास मदत करेल. हा सिद्धू असू शकतो किंवा कोणीतरी जुना मित्र जो तिच्या बाजूने उभा राहील. हा गुप्त स असहाय्य हा गुप्त सहाय्यक जयंत विरुद्ध पुरावे गोळा करून त्याचा पर्दाफाश करण्यास मदत करू शकतो. या सर्व शक्यता सिरियलला अधिक गूढ आणि थरारक बनवू शकतात. पुढील भागांमध्ये काय होतं हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. सिद्धूला काहीतरी पुरावे मिळतील ज्यामुळे जयंतच्या भूतकाळातील एक गूढ जे आहे गूढ सत्य बाहेर येईल.
कदाचित जयंत हा आधीच एका गुन्ह्यात अडकलेला असेल आणि त्याचं खरं रूप उघड होईल. सिद्धू आणि जान्हवी मिळून जयंत विरोधात मोठा कट रचू शकतात. हे ट्विस्ट सिरियलला अधिकच रोचक बनवणार आहे आणि रहस्यमय बनवणार आहे. तर तुम्हाला ही सिरियल आवडते का? तुम्ही ही सिरियल बघता का हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि मालिकेचे असेच नवनवीन अपडेट्स लवकरात लवकर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.